आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. 35 वर्ष मी राजकीय पक्षाचं काम केलेलं आहे. पुढच्या राजकारणामध्ये पुढं काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही. ही 15 वर्ष मी अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं. याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये लोकसभेला राजीव राजळे, संग्रामभैया जगताप, निलेशजी लंके साहेब यांचं मी लोकसभेला अत्यंत प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या सहकार्याला येऊन काम केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेला राजेंद्र तात्या फाळके, त्याच्यानंतर विद्यमान आमदार 2019ला रोहितदादा पवार, कालच्या 2024ला रोहितदादा पवार यांचं अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये 20 वर्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 15 वर्ष, असं 35 वर्ष मी राजकीय पक्षाचं काम केलेलं आहे. आणि त्या त्या पक्षात असताना मी अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी जीव ओतून काम केलं. पूर्ण वेळ मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. हे करीत असताना निव्वळ पक्षाचं काम नाही केलं, मी जनतेचीही कामं या जी जी मला संधी जनतेतून स्थानिक स्वराज्य संस्थेतून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मिळाली त्याचं मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करण्यात आलं. आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. पुढच्या राजकारणामध्ये पुढं काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये <clears throat> येणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मी जवळजवळ निवडणूक म्हणून 4 वेळा निवडणूक लढवली. 2017ला हा जवळा जिल्हा परिषद गट जो माझा पारंपरिक गट होता तो राखीव झाला आणि त्यामुळं मला ती निवडणूक लढवता आली नाही. 2017 ते 22 5 वर्षाचा कालावधी गेला. 22 ते आता 25 3 वर्षात तोही काला 8 वर्ष मी या प्रक्रियेच्या बाहेर असल्यामुळं येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही असा माझा निर्णय झालेला आहे. परंतु या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भविष्याच्या राजकारणात दृष्टीने मला या जामखेड तालुक्यात जोपर्यंत माझी फिजिकली परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत मला जनतेची कामं करायची. राजकीय व्यासपीठावरून या जामखेड तालुक्यातील माझ्या जवळ जिल्हा परिषद गटातील माझ्या रत्नापूर गावची जोपर्यंत मी फिजिकली माझी परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत अत्यंत प्रामाणिक मला काम करायचं. त्यामुळे ज्या राजकीय पक्षात जाईल त्या राजकीय पक्षात संघटनात्मक म्हणून मी त्या ठिकाणी काम करणार आहे. थेट निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी म्हणजे लढवणार नाही अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक निर्णय झालेला आहे. राजेंद्र तात्या फाळके यांना मी आता पत्रकार परिषद म्हणजे आता त्यांना व्हॉट्सॲपला सोडले, पत्रकार परिषद झालं त्यांना पर्सनल त्या ठिकाणी बोलणार आहे. ही सगळी प्रक्रिया करीत असताना मला जे माझे जीवाभावाचे कार्यकर्ते वाटले तालुक्यातले काही, त्यांना मी काही फोनवर बोललेलो आहे, काही आज माझ्यासोबत आले नाहीत, पत्रकार परिषद झाल्यानंतर भेटू म्हणले, त्यांचं मी नाव काही सांगणार नाही.